एकदा एक गुणी आई होती, जिने आपल्या मुलाला स्वतःच्या मेहनतीने वाढवले. तिचं जीवन संघर्षमय होतं, पण तिने कधीही तिच्या मुलाला त्या गडबडीत कमी पडू दिलं नाही. रोज सकाळी उठून ती कामाला जात असे, पण तिचं लक्ष नेहमीच तिच्या मुलावर असायचं. मुलालाही आईच्या कष्टाची जाणीव होती. त्याने कधीही तिच्या कष्टांची थापण करून दिली नाही. पण एक दिवस त्याला लक्षात आलं की त्याची आई कशी मेहनत करते. त्यामुळे त्याने ठरवले की तो परिस्थितीला तोंड देईल आणि आईला खूप सारे आनंद देईल. तो शाळेत शिक्षणात उत्कृष्ट कामगिरी करू लागला आणि लवकरच तो शाळेच्या टॉपरमधील एक झाला. त्याने त्याच्या आईला गर्वाने सांगितले की त्याला शालेय पुरस्कार मिळाला आहे. आईने स्वतःच्या डोळ्यातील अश्रू लपवत त्याला गच्च पिटून घेतलं आणि म्हटलं, माझं धैर्य आणि तुझी मेहनत दोन्हींचेही हे यश आहे. या गोष्टीतून आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी शिकता येतात. आईचं प्रेम, नातं, त्याग आणि एकत्र येणं म्हणजे सत्यप्रेमाचं बलिदान. आई आणि मुलं यांच्यातील हे नातं अतुलनीय आणि अनमोल आहे. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.